साहेब, आम्ही 11 महिन्यापासून प्रशिक्षण घेत होतो आणि विषय असा आहे की 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला शासनाने घरी न पाठवता तिथंच कायम रोजगार द्यावा. जे वस्ती शाळेच्या शिक्षकांना दिलं होतं त्याच पद्धतीने आम्हाला द्यावं. मी 334 दिवस रेग्युलर काम केलं आहे. जर शासनाने नाही दिलं, 23 तारखेपर्यंत आमची आयुष्य आहे. 23 तारखेनंतर मी 25 तारखेला आमरण उपोषण करणार आणि याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीवर होईल. आणि तसं नाही झालं तर मी अन्न पाणी त्याग करेन आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून राज्यभर रस्ता रोको आंदोलन होतील. याला जबाबदार प्रशासकीय अधिकारी आणि शासन राहील. आणि शासनाने आम्हाला परवानगी करण्याची भाषा केली होती. यामुळे शासन फसवणुकीच्या दावाखाली आम्ही कोर्टात जाऊ आणि कामगार कायदा मला लागू होतो, समान वेतन समान अधिकार मिळतो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे मी वर्ग सांभाळायचे, मला स्टेट बँकेत पगार मिळाला आहे, सगळ्या माझ्याकडे पुरावा आहे आणि मुख्यमंत्र्यांनी प्रमाण करण्याची भाषा केली, ती पण आमच्याकडे पुरावा आहे. तुमच्याकडे एकच विनंती आहे की प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण शासनापर्यंत आमचं निवेदन पोहोचवावं आणि आम्हाला समाधानकारक उत्तर मिळावं. मला त्याच ठिकाणी माझ्यासोबत 1,34,000 महाराष्ट्रातले तरुण आहेत, त्यांना रोजगार मिळावा, एवढीच विनंती करतो. स्टार्ट. साहेब, आमचा 11 महिन्यापासून युवा कौशल्याच्या माध्यमातून संपूर्ण युवा प्रशिक्षणार्थी धुळे व महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षण घेत आहे. विशेषतः 25 सप्टेंबर तर 24 ऑगस्ट आमचा कार्यकाळ अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही कार्य केलं. मी स्वतः तिसरीचा वर्ग सांभाळलो. माझ्यासोबतच्या सर्व मित्रांनी आपल्या आस्थापनावर योग्य पद्धतीने काम केलं. आम्ही कामगार कायद्यामध्ये सुद्धा बसतो. आमचा 334 दिवस आमचे भरले. आम्हाला एकच म्हणायचं आहे, ज्या पद्धतीने वस्ती शाळेचे शिक्षकांना 12वी आणि पदव्युत्तर शिक्षण घेऊन त्यांच्या पोस्टद्वारे शिक्षण घेतलं आणि त्यांना प्रमाण मिळालं, त्याच पद्धतीने शासनाने सुद्धा ज्यांचं आमचं शिक्षण कमी असेल आमचं पण पोस्टाद्वारे शिक्षण घ्या आणि आहे त्या आस्थापनावर परमानंट नोकरी द्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, तसं आमच्याकडे व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओचा आधार आणि त्या वस्ती शाळेच्या आधारावर आम्हाला नोकरी तुम्ही देऊ शकता, अन्यथा आम्ही कोर्टामध्ये जाणार. परंतु आम्हाला नोकरी तुम्हाला द्यायची असेल तर आम्ही 23 तारखेपर्यंत द्या, अन्यथा मी 25 तारखेला मी ज्या गावात राहतो त्याच गावात सुट्रेपाडा येथे आमरण उपोषण करणार आहे. उपोषणाची जर दखल शासनाने घेतलेली नाही तर संपूर्ण राज्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून रस्ता रोको आंदोलनं होतील. त्याची दखल शासनाने घेतली नाही तर मी अन्न पाणी औषध घेणं बंद करेल. आणि पुढचा विषय असा आहे, आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली, शासनाने आमची फसवणूक केली आणि आम्हाला कामगार कायदा, समान वेतन समान अधिकार या कायद्यानुसार आम्हाला शासनाने नोकरी द्यावी एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो.
तुमच्या निवेदनावर वरिष्ठ पातळीवर पोहोचवतो.